राणे आणि सामंत यांच्यामधले वाद हे इटुकले बिटुकले असे ते वाद आहेत.
लोकसभा निवडणुकीमध्ये Ratnagiri Sindhudurg या मतदारसंघातील हाय व्होल्टेज ड्रामा संपूर्ण महाराष्ट्रानं पाहिला. महायुतीमध्ये या ठिकाणी उमेदवार देण्यावरून मोठा वाद झाल्याचा पाहायला मिळाला होता. शिवसेनेचे मंत्री उदय सामंत यांचे बंधू किरण सामंत या ठिकाणी तयारी करत होते. मात्र ऐनवेळी भाजपकडून नारायण राणे यांना उमेदवारी देण्यात आली. त्यामुळे किरण सामंत हे नाराज असल्याची चर्चा सुरू होती. मात्र निवडणुकीच्या निकालानंतर नारायण राणे या ठिकाणी विजयी झाले. मात्र निवडणुकीच्या प्रचारामध्ये किरण सामंत किंवा उदय सामंत यांनी हवी तशी मदत न केल्याचा आरोप राणे बंधू यांच्याकडून करण्यात आला. यानंतर आता निवडणुकीच्या निकालानंतर या मतदारसंघामध्ये बॅनर वॉर पाहायला मिळतोय. निवडणुकीच्या निकालानंतर नारायण राणे आणि सामंत बंधू यांच्यातला वाद उफाळून आलाय. दोन्ही बाजूने एकमेकांच्या विरोधात बॅनरबाजी करण्यात येते. एकमेकांच्या परिसरात बॅनर लावून बोचऱ्या शब्दात टीका करण्यात येते. राणे आणि सामंत यांच्यातल्या बॅनर वॉरवर आता ठाकरे गटाचे विनायक राऊत यांनी बोचरी टीका केली आहे. राणे सामंत वाद हे टुकले पिटुकले असे वाद आहेत, त्यामुळे मी फार त्यांना किंमत देत नाही, अशा शब्दात राणे सामंत वादावरून विनायक राऊतांनी डिवचलंय.
हे असले बॅनरबाजीचे जे प्रकार आहेत ना, ह्याच्यावर माझा कधी विश्वास नसतो. आणि बॅनरबाजी करण्यापेक्षा रणांगणामध्ये, मैदानामध्ये उतरून स्पर्धात्मक विकासात्मक कामातून स्पर्धा करायची आवश्यकता असते. राणे आणि सामंत यांच्यामधले वाद हे इटुकले बिटुकले असे ते वाद आहेत, त्यामुळे मी त्यांना फार किंमत देत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.